आज कातरखटावचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानासाठी महाराष्ट्राचं लाडकं हिंदकेसरी त्रिकूट सज्ज झालं आहे. मित्रांनो, माझ्या माहितीनुसार जवळजवळ एका वर्षानंतर हे त्रिकूट पाहताना दिसणार आहे. ते म्हणजे महाराष्ट्राचं लाडकं हिंदकेसरी त्रिकूट, बैलगाडा क्षेत्रातील देव दशमिंद केसरी बकासूर आणि वेगा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आणि गाडीवरती ड्रायव्हर असणार आहेत विठ्ठलांना बोधकर. मित्रांनो, हे त्रिकूट सज्ज झाले. मग हे त्रिकूट नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसेल? तर दोन चिठ्ठी निघाले. एक म्हणजे सर्जाच्या नावाची चिठ्ठी निघाली, गट क्रमांक 21, तास क्रमांक 1वरती पब्लिक निघाली. तर दुसरी चिठ्ठी बकासूरच्या नावाने निघाली, गट क्रमांक 25, तास क्रमांक 5वरती. तर नक्कीच या दोन्हीपैकी एका गटामध्ये गट क्रमांक 21 किंवा तास गट क्रमांक 21 किंवा गट क्रमांक 25 या दोन्हीपैकी एका गटामध्ये हे त्रिकूट आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. तर नक्कीच या त्रिकुटाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर बकासूरला देखील गेले 5 ते 6 मैदानी गुलाल नाही, तर तिकडे सर्जे देखील गुलालसाठी धडपडतोय. नक्कीच दोन्ही भावाभावात साज एकत्र येऊन आज गुलाल मिळेल हेच सेवागिरी महाराजांच्या प्रार्थना. सात तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.